सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 43 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि हे सगळे एपिसोड तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सुद्धा सलग ऐकायला मिळतील. स्वीटी तिचं अँकलेट शोधण्यासाठी आर्यनच्या रूममध्ये आली आणि तिला तिचं अँकलेट बेडवर आर्यनच्या हाताखाली दिसलं. ती ते घ्यायला त्याच्याजवळ गेली आणि तो थंडाई पिऊन नशेमध्ये बडबडत होता, Miss Subedar, I want you, don't go please. आणि हे ऐकून स्वीटी थक्क झाली. नशेमध्ये तो माझं नाव घेऊन का बडबडतोय हे तिला कळेना. मग तिने त्याच्या हाताखालून तिचं अँकलेट हळूच काढून घेतलं आणि ती तिथून जाणार इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला आणि पुन्हा तसंच बडबडायला लागला. स्वीटीच्या हृदयाची स्पंदनं आता वाढायला लागली आणि तिचे गाल त्याच्या स्पर्शानं लाजून ब्लश व्हायला लागले आणि तिला त्यानं मारलेली ती हाक आता खूप आवडायला लागली. ती तिच्याही नकळत खाली बसली आणि त्याच्या तोंडाजवळ ती तिचे कान घेऊन गेली. मिस सुभेदार, किती युनिक हाक होती ना ती. तिला सगळेजण स्वीटी म्हणायचे, दिव्या म्हणायचे, पण आर्यनच्या तोंडातून मिस सुभेदार ही हटके हाक ऐकताना तिला खूप आवडायचं. तिने पुन्हा एकदा त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि ती खूप लाजायला लागली. पिहुदी तर म्हणत होती की मला तो आवडतोय का? खरंच मला आर्यन आवडतोय का? असा प्रश्न तिने तिच्या मनाला विचारला. पण कधी कधी तर त्याचा किती राग येतो, त्याचे केस पकडून ओढावे वाटतात, इतका इरिटेट करतो तो. मग याला कसं आवडणं म्हणायचं? आवडत्या व्यक्तीचा राग येत नसतो ना. मला तर आत्तूसुद्धा आवडते, मामासुद्धा आवडतात, मम्मी, डॅड आणि आरूसुद्धा आवडते. मग त्यांचा नाही राग येत, पण याचा राग येतो. नो, मला नाही आर्यन आवडत, तो बॅड बॉय आहे, असं ती तिच्या मनाला म्हणाली. आता स्वीटी कन्फ्यूज झाली होती आणि बहुतेक या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता पिहुदीला विचारावीत असं तिला वाटलं आणि आता तिनं थोडा खट्याळपणा करायचं ठरवलं आणि तिनं त्याच्या चेहऱ्यावर हळूच एक फुंकर घातली. तसं आर्यनला गारगार वाटलं आणि तो गालात हसला. मग तिने थोडा वेळ फुंकर घातलीच नाही. मग त्यानं पुन्हा डोळे आकसून घेतले. स्वीटीने पुन्हा त्याला फुंकर घातली आणि पुन्हा त्यानं डोळे सैल सोडले आणि हसायला लागला. आणि इतक्यात पाठीमागून आर्या आली आणि म्हणाली, स्वीटी दी, अँकलेट सापडलं का गं? तसं स्वीटीनंही त्याच्या हातातून हात सोडवला आणि घाबरून दरवाजात आली आणि म्हणाली, अगं हो, हे बघ सापडलं. आणि आर्यनची ती अवस्था बघितली आणि आरू खूप हसायला लागली आणि म्हणाली, दादाचं विमान तर आता गेलं ढगात. मग दोघेही हसल्या आणि खाली आल्या. मग आता पुन्हा तिथे जाऊन स्वीटीनं तीच चर्चा ऐकली आर्यनला USला पाठवण्याची आणि ती पुन्हा नाराज झाली. फक्त 2-3 महिने तो इथे असणार आणि त्यानंतर USला जाणार. मग माझं कसं होणार? मला कोण रागवणार, कोण सतवणार, कोण चिडवणार?
आणि आत्तापासूनच स्वीटीला करमत नव्हतं. तिचं मन भारी झालं होतं. आता रात्र बरीच झाली होती. पार्टी संपली. मग आता सगळ्यांनी निरोप घेतला. सगळे आपल्या आपल्या घरी गेले. आता आरव मात्र बेडवर पालथा झोपला होता आणि त्याच्या डोळ्यासमोर वारंवार पिहूचा चेहरा येत होता आणि तो गालात हसत होता. पार्टीमध्ये जे जे झालं होतं, ती दोन वेळा त्याच्या मिठीत आली होती, ते सगळं त्याला आठवत होतं. खरंच खूप ब्युटिफुल होती ती आणि खूपच मार्वलस होती. तिचे डोळे तर खूप इनोसंट होते आणि खूप सुंदर होते आणि ती किती समजूतदार होती. आर्यनच्या वतीने तिने आरवची माफी मागितली होती, म्हणजेच किती सेन्सिटिव्ह माइंडेड आहे ना ती, असं त्याला वाटलं. आणि आता त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण काय करावं? आणि त्याला आयडिया सुचली. त्यानं स्वीटीला फोन लावला आणि म्हणाला, स्वीटी, तू घरी आलीस का? स्वीटी म्हणाली, हो, का रे? आणि आरव म्हणाला, स्वीटी प्लीज मला एक फेवर करशील का? स्वीटी काहीच न कळून म्हणाली, आरव, तू कधीपासून मला प्लीज म्हणायला लागला? तू बोल फक्त, काय काम आहे? आरव हळूच म्हणाला, स्वीटी, मला पिहूचा नंबर देशील का? स्वीटी आता थोडी हसली आणि त्याला म्हणाली, आरव, तुला कशाला हवाय पिहुदीचा नंबर? आरव म्हणाला, अगं तू तसं काही वेगळं समजू नकोस, मला फक्त हवा होता, तिला थोडी माहिती विचारायची होती. स्वीटी म्हणाली, कसली रे माहिती? तिच्या घरचे रस्ते विचारायचे होते की तिच्या कॉलनीचा, तिच्या गल्लीचा एरिया विचारायचा होता? आरव आता हसला आणि त्याला समजलं की ती त्याची मस्करी करत आहे. आणि तो तिला म्हणाला, स्वीटी, आता मार खाशील हां, देतेस की नाही नंबर? स्वीटी म्हणाली, देणार देणार, पण मला काय मिळेल? आणि आरव म्हणाला, आधीच तुझ्या त्या अँग्री यंग मॅनने माझं डोकं फिरवलं, निघता निघता सापडलं त्याच्या तावडीत, आणि आता आणखीन तुला काय हवं? स्वीटी म्हणाली, कोण अँग्री यंग मॅन? आरव म्हणाला, अगं तोच आर्यन. स्वीटी म्हणाली, पण त्यानं तुझी माफी मागितली ना, मग आता काय? आरव म्हणाला, माफी मागितली ते खूप जुनं झालं, लॉंग लॉंग ॲगो. त्यानंतर त्यानं काय केलं माहीत आहे का? असं म्हणून त्यानं स्वीटीला सगळं सांगितलं आणि तो म्हणाला की तुझ्यापासून दूर थांबायचं. मग आर्यननं थंडाई पिऊन त्या नशेमध्ये जे काही बडबडलं होतं ते ऐकून स्वीटीसुद्धा शॉक झाली. आणि आरव हसून म्हणाला, स्वीटी, मुझे तो दाल में कुछ काला लगता है. ज्या अर्थी त्याला मी तुझ्याजवळ आलेलो आवडत नाही त्या अर्थी तो तुला लाईक करतो. आणि हे ऐकून स्वीटी म्हणाली, छे, तसं काही नाही, तो तर त्या परीला लाईक करतो, ती खूप सुंदर आहे ना, हट्टी कुठली. आणि आरव म्हणाला, आणि तुला राग येतो का त्याने परीला लाईक केलं तर?
आणि स्वीटी उसळून म्हणाली, मग काय तर, खूप राग येतो. असं वाटतं की तिचे केस पकडून तिला फटके द्यावे. एक नंबरची उद्धट मुलगी आहे ती, आणि हाही तसाच. आरव म्हणाला, इतका राग येतो म्हणजे नक्कीच तुझ्या मनात काही आहे का त्याच्याविषयी? तसं स्वीटीने आता जीभ चावली आणि गप्प बसली आणि म्हणाली, माझ्या मनात काही नाही. मग आरव म्हणाला, मग आता का तुला राग येतो? तो परीशी बोलला तर? स्वीटी म्हणाली, तुला नाही माहीत, दे विषय सोडून. आरव म्हणाला, पण मी ऑब्झर्वेशन केलं की त्याला तरी तुझ्याजवळ कोणी आलेली चालत नाही. तो जलस करतो माझ्याशी आणि म्हणूनच मला त्रास देतो. स्वीटी आता थोडी विचार करायला लागली, पण तिला विश्वास बसत नव्हता आरवच्या बोलण्यावर. आणि ती म्हणाली, आता जास्त प्रश्न विचारू नकोस. तुला हवा आहे ना पिहुदीचा नंबर तर घे, तुला सेंड करते. माझा उद्या पेपर आहे, मला अभ्यास करू दे. आणि आरव, मला तू एक सांग, तुला पिहुदी आवडते का? तसा आरवसुद्धा हसून म्हणाला, मला माहीत नाही, आणि फोन ठेवून दिला. स्वीटी आता खूप हसली आणि म्हणाली, वाव, आरवला पिहुदी आवडायला लागली की काय? आणि पिहुदीला सुद्धा जर आरव आवडला तर त्यांची जोडी तर बेस्ट जोडी असेल. दोघेही खूप चांगले आहेत आणि माझ्या खूप क्लोज आहेत. आता इकडे चंदीगडला परी आर्यनकडून मिळालेलं होली सेलिब्रेशनचं शूटिंग बघत होती. सगळ्यांची मस्ती बघून ती सुद्धा हसत होती आणि नाराजही होत होती की तिने हे सगळं मिस केलं म्हणून. आणि तिने आर्यनला मिस करून खूप फोन लावले, पण आर्यन तर थंडाई पिऊन झोपलेला होता आणि त्याने फोन उचलले नाहीत, म्हणून तिला खूप राग आला. आणि इतक्यात तिला स्वीटीच्या डोळ्यात फुंकर घालणारा आर्यनसुद्धा दिसला आणि तिला खूप राग आला त्या दोघांना इतकं जवळ बघून, आणि तिने मोबाईलच आपटून टाकला आणि ती स्वीटीचा रागराग करू लागली. आणि आरवने खूप विचार करून आत्ताच पिहूला फोन लावला आणि फोन उचलला मधून. आणि आरव डायरेक्ट म्हणाला, हे हाय पिहू, ओळखलंस का? आणि मधू तिच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये म्हणाली, नाही ओळखलं. कोण तू? प्राईम मिनिस्टर आहेस की प्रेसिडेंट आहेस अमेरिकेचा? आणि आता तर घ्या, आरव खूप चक्रावला. ही पिहूच आहे ना, की स्वीटीने मला भलताच कोणाचा नंबर दिला? आणि आरव म्हणाला, हा पिहूचा नंबर आहे ना? मधू म्हणाली, हो, हा पिहूचाच नंबर आहे. चल बोल पटकन, काय काम आहे? आणि आता पुन्हा चकित होऊन आरव विचार करायला लागला.
ही दुपारी किती सुंदर बोलत होती आणि अशी का बोलायला लागली हे त्याला समजेना. घरी गेल्यावर तिचं हे रूप असतं का आणि बाहेर वेगळं रूप असतं का? पार्टीत तर किती छान बोलत होती. आणि तिकडून मधू फार रॅश आवाजात म्हणाली, ए बोल पटकन, कोण आहेस तू? उगाच टाईम खोटी करू नकोस. आणि आरव पुन्हा चक्रावला आणि मनात म्हणाला, ही असली कसली भाषा हिची. आणि आता इतक्यात पिहू आत आली आणि तिने तिचे ते टोन ऐकून म्हणाली, ए अगं असं काय बोलतेस तू, आणि तेही माझ्या फोनवरून? समोरच्याला काय वाटेल की मीच बोलते आणि इकडे फोन. असं म्हणून पिहूनं तिच्या हातून फोन घेतला आणि मधू पांघरून घेऊन झोपली. आणि पिहूनं डोक्यावरच हात मारला आणि हळूच म्हणाली, hello, who is speaking? Pihu here. आणि आता तिचा तो मधाळ मंत्रमुग्ध करून टाकणारा आवाज ऐकून, मघाचं मधूचं बोलणं ऐकून धक्का बसून जवळजवळ अर्धा स्वर्गात गेलेला आरव आता खाली आला आणि त्याच्या काळजाला थंडक पोहोचली. आणि तो म्हणाला, पिहू, मी आरव. आणि पिहू म्हणाली, आरव तू आहेस होय? तुला माझा नंबर कुठून मिळाला? आरव आता थोडे आडेवेडे घेत म्हणाला, मी स्वीटीकडून घेतला. तुला राग नाही ना आला मी फोन केला म्हणून? आणि पिहू आता हसून म्हणाली, it's my pleasure. आणि आरव पुन्हा हसून म्हणाला, मी फोन केला म्हणून की मी स्वीटीकडून नंबर घेतला म्हणून? नक्की कशाचा तुला आनंद झालाय? पिहू आता खूप हसली आणि म्हणाली, तू फोन केलास म्हणून. काय काम होतं? आरव आता जास्त वेळ न लावता डायरेक्ट म्हणाला, कॉफी डेट? एक कॉफी डेट फिक्स करायची आहे. ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, कोणासोबत? आणि आरव म्हणाला, आहे एक मिस्ट्री गर्ल जिच्यासोबत कॉफी डेटवर जावंसं वाटतं, येशील ना? आणि पिहू हसून म्हणाली, एकाच भेटीमध्ये डायरेक्ट कॉफी डेटला जायचं? आरव म्हणाला, दुसऱ्यांदा भेटल्याशिवाय दुसरी भेट कशी होणार? त्यासाठी तर भेटावं लागेल ना. सांग ना, येशील का? व्हेन्यू तुला मी मेसेज करतो. Please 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 please, असा त्यानं आता प्लीज प्लीजचा पाढा लावला. आणि आता पिहू खूप हसून येस म्हणाली. आणि मग आरवनं सुद्धा जग जिंकल्याच्या आनंदात येस म्हणून हाताची मूठ आवळून त्याचा जल्लोष साजरा केला आणि म्हणाला, बाय बाय, भेटूया उद्या, see you tomorrow, good night. आणि फोन ठेवला. आणि पिहूसुद्धा थोडी हसली आणि विचार करत म्हणाली, हा मुलगा वेडा आहे का? मग दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळी किंबहुना त्याच्यापेक्षा 10 मिनिटे अगोदरच आरव एका रेस्टॉरंटमध्ये मस्तपैकी तयार होऊन बसला तिची वाट बघत. तो खूप एक्साइट होता तिला भेटण्यासाठी.
मग ती आली, हाय हॅलो झालं, त्यानं तिला कॉफी ऑफर केली आणि ती ओके म्हणाली. आणि कुठून बोलायला सुरुवात करावी हे आरवला समजत नव्हतं. आणि तो म्हणाला, रात्री तुझ्या अगोदर फोनवर बोललं ते कोण होतं? बापरे, कसली ती रॅश लँग्वेज होती. पिहू खूप हसली आणि म्हणाली, ती माझी लहान बहीण होती मधू, ती अशीच बोलते मुलांसारखी. आणि आरव म्हणाला, it's very strange की ती तुझी बहीण आहे. पिहू म्हणाली, का? आणि आरव म्हणाला, गुलाबाच्या फुलाभोवती काटे असतात हे मला आज पटलं. पिहू काहीच न कळून म्हणाली, ते तर असतातच ऑलमोस्ट, त्यात पटण्यासारखं काय आहे? आरव म्हणाला, जसं गुलाबाच्या आसपास काटे असतात तसंच माझ्यासमोर बसलेल्या या गुलाबाच्या भोवतीसुद्धा मला दोन काटे दिसले, एक आर्यन आणि एक मधू. तशी पिहू खूप मोठ्यानं हसली आणि त्यानं तिला गुलाबाची उपमा दिली म्हणून थोडी लाजलीसुद्धा. मग कॉफी आली, दोघांनीही कॉफी घेतली. पुन्हा इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि ती म्हणाली, आता मी निघू का? मला निघायला हवं. आरव थोडा नाराज झाला आणि म्हणाला, लगेच निघालीच? पिहू म्हणाली, का, नको का जायला? आणि आरवनं आता टेबलवर ठेवलेल्या तिच्या नाजूक हातावर हात ठेवला आणि डोळे झाकून घेतले. तशी पिहू गोंधळून गेली, पण तिने तिचा हात बाजूला घेतला नाही. त्याच्या स्पर्शानं तिच्या हृदयाची धडधड वाढली आणि आरवनं तिचा हात सोडला आणि तसेच डोळे झाकून म्हणाला, आता जा तू, माझे डोळे उघडायच्या आत तू इथून जा, कारण मी तुला जाताना पाहू शकत नाही. पिहूला तर आता त्याच्या ह्या वेडेपणाचं काही समजतच नव्हतं, पण त्याच्या स्पर्शातून त्याच्या भावना तिच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. पण त्याला ती आवडत आहे हे मात्र तिला समजलं होतं आणि तिलाही तो आवडत होता. आता पिहू उठली आणि निघून गेली. आरवने डोळे उघडले तर त्याच्यासमोर टिश्यू पेपरवर त्याला काहीतरी लिहिलेलं दिसलं आणि त्यानं वाचलं तर पुढच्या कॉपी डेटची ती तारीख होती आणि एक हार्टसुद्धा काढलं होतं. आरव आता खूप आनंदित झाला, म्हणजे तीसुद्धा मला लाईक करते असं त्याला वाटलं आणि तो पळतच बाहेर आला तर ती गाडीत बसून त्याची वाट पाहत होती. तो दिसला आणि ती त्याला बाय बाय करून हसून निघून गेली. आता इकडे आज कॉलेजमध्ये शेवटचा पेपर होता आणि आता लाँग सुट्टी पडणार होती. मधू आणि आर्या तर जाम खुश होत्या आणि मधूनच खूप आग्रह करून आर्याला तिच्या घरी यायला सांगितलं होतं. साहजिकच आर्यनसुद्धा सोबत जाणार होता आणि थोडं पुढे गेल्यावर स्वीटीची गाडी थांबली होती असं दिसलं. आर्यन खाली उतरला आणि तिच्या ड्रायव्हरला म्हणाला, Tiwari uncle, what happen? Tiwari म्हणाले, बहुतेक टायर पंक्चर झाला आहे.
आर्यन आता स्वीटीकडे पाहिलं तर उन्हामुळे ती हैराण झाली होती आणि आर्यन बाबाचा होली दिवशीचा तिनं आरवला सॉरी म्हणायला लावलं तो राग अजून गेला नव्हता तिच्यावरचा. मग आर्या म्हणाली, स्वीटी दी तू चल ना माझ्यासोबत, ये गाडीमध्ये बस, आपण मधूकडे जाऊया. मग आर्यन काहीच बोलत नव्हता म्हणून स्वीटी म्हणाली, नको आर्या, गाडी होईल ठीक. आणि आता आर्यननं गुपचूप दरवाजा उघडून दिला खूप ॲटिट्यूडमध्ये आणि त्याचा तो ॲटिट्यूड न आवडून स्वीटीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि आर्यन स्वीटीला इनडायरेक्टली म्हणाला, आता काय झालं तुला फुगायला? स्वीटी म्हणाली, काय नाही. आर्यन चिडून म्हणाला, मग आता गाडीत कोण बसणार? स्वीटी तशीच म्हणाली, तू कुठे मला म्हणालास गाडीत बस. आणि आता आर्यन शॉर्ट टेम्पर्ड होता, तो आणखीन चिडून म्हणाला, तिवारी अंकल या, तुम्ही बसा AC कारमध्ये, तुम्ही खूप नाजूक आहात ना, उन्हामुळे रॅशेस येऊन आजारी पडाल, तुमच्या स्वीटी मॅडम आहेत ना, त्या टायर पंक्चर काढून गाडी घेऊन येतील. तिवारी अंकल थोडे गालात हसले आणि त्यांचं काम त्यांनी सुरू ठेवलं. आणि स्वीटी चिडून म्हणाली, मी काय इतक्याशा उन्हानं आजारी पडत नाही, ओके? आणि आर्यन म्हणाला, आत्ता बरं कळलं गं तुला, मी हे तुझ्यासाठीच म्हणालेलो, गाडीचा दरवाजा उघडून ठेवलाय ते नाही कळलं वाटतं तुला. तशी स्वीटी त्याला न दिसू देता गालात थोडी हसली. मग आर्या म्हणाली, स्वीटी दी अगं त्याने तुझ्यासाठी दरवाजा उघडलाय, तुला समजत नाही का? आणि आर्यन म्हणाला, कसं समजेल, ती वन साईड डफली भेटल्यापासून सगळी अक्कल घाण टाकली आहे ना. आर्या काहीच न कळून म्हणाली, वन साईड डफली म्हणजे काय दादा? आणि आर्यन म्हणाला, तिचा बेस्ट फ्रेंड. तशी आर्या खूप हसली आणि स्वीटी खूप चिडली आणि म्हणाली, मग तुझी बेस्ट फ्रेंडसुद्धा मिरची आहे मिरची. आर्यन म्हणाला, ते असू दे, पण आता ऊन खूप लागतंय, ये बस, बाकी आपण कारमध्ये कंटिन्यू करू हां भांडण. मग स्वीटी आता रागारागात आर्याला पलीकडे ढकलून मध्ये बसली आणि आर्यनला तर वाटलं की ती आर्याला मध्ये घालेल आणि पलीकडून बसेल. मग आर्यन स्वतःच आर्याला मध्ये घालून पलीकडून बसायला गेला. तशी स्वीटी रागात म्हणाली, का काटे आहेत का माझ्या अंगाला, ते टोचतात का? आता का टाईम वेस्ट करतो, बस ना इथे. तसा आर्यन थोडा गालात हसला आणि म्हणाला, ओके बसतो. आणि आता एकीकडून आर्या, दुसरीकडून आर्यन आणि मध्ये बसले स्वीटी. आर्यन आणि स्वीटी आता खूप खूप क्लोज बसले होते आणि सुरू झाली रोमॅन्टिक जर्नी.